निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन संघटनेच्या वतीनं जिल्हा जात पडताळणी अध्यक्षा श्रीमती रुपाली आवले डंबे यांचा सत्कार करण्यात आला तसेच आताच दहावी बारावीचा निकाल लागल्यानं विद्यार्थ्यांना शालेय प्रवेशासाठी जात पडताळणीची आवश्यकता असते त्या संदर्भात अध्यक्ष मॅडम यांच्यासोबत निवेदन देण्यात आलं व जात पडताळणीबाबत चर्चा करण्यात आली आहे सदरचे निवेदनात म्हटलंय की काही प्रकरणांमध्ये पोलीस दक्षता पथक यांच्यामार्फत चौकशी होऊन देखील जात वैधता प्रमाणपत्र नाकारल्याचं दिसून येत आहे बारावी सायन्समध्ये प्रकरण दाखल केल्यानंतर बारावी झाल्यानंतर अशी कित्येक प्रकरणांमध्ये जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती नाशिक येथे जात वैधता प्रमाणपत्राची विचारपूस करावा गेलो असल्यास कशात ॲडमिशन घेतलं सखोल चौकशी करण्यात येते जर कुठे ॲडमिशन नसेल घेतल्यास सदरचं प्रमा प्रकरण सतरा दोन तीन अण्वये निकाली काढली जातात ही बाब योग्य नाही जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितींना स्वातंत्र्यपूर्व काळातील तसेच मानिव दिनांकाच्या पुराव्याच्या आडनावात जातीची नोंद असून सुद्धा जातीच्या कॉलेजमध्ये जातीची नोंद असल्याबाबतचा पुराव्याचा हट्ट धरल्या धरण्यात येतो ज्या विद्यार्थ्यांकडे त्यांच्या चुलत भावाचे तसेच रक्ताच्या नात्यातील व्यक्तींकडे जात पडताळी प्रमाणपत्र आहेत त्यांना जात प्रमाणपत्र द्यायला पाहिजे अशी आमची व शासनाची धारणा आहे सण एकोणवीस पन्नासच्या आधीचे स्वतःचे वडिलांचे नाव व अधिकारी खाटीक जात असल्याचं मान्य करीत नाहीत आपणास नम्र विनंती करण्यात येते की वरील बाबतीत आम्हाला सहकार्य करावे व नाशिक येथील जात पडताळणीची प्रकरणे लवकरात लवकर नियमानुसार मार्गी लावून संबंधितांना जात पडताळणी प्रमाणपत्र निर्गमित करावीत संविधानानं दिलेले अधिकारांचं उल्लंघन होणार नाही व कोणीही जाती दाव्यांपासून वंचित राहणार नाही अशा प्रकारे निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे अध्यक्ष तथा रोखोक पोलीस टाइम्स न्यूजचे मुख्य संपादक योगेश घोलप यांनी अध्यक्ष मॅडम यांना जात पडताळणी संबंधी येणाऱ्या अडचणी संबंधी निवेदन देण्यात आले व त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या उपस्थित पदाधिकारी निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे जिल्हा प्रमुख इम्रान शेख जिल्हा उपाध्यक्ष मनीष मुथा जिल्हा सचिव रेखा निकुंभ महिला संघटक निलिमा घोल्याध्यक्ष महिला जिल्हा कार्याध्यक्ष महिला कुंदा पवार हे मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी रेखा निकुंभ नाशिक आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील